सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं जबरी चोरी, मोटारसायकल चोरीसह 5 गुन्हे उघडकीस आणून 3,69,000चा मुद्देमाल जप्त केला.
सोलापूर शहर गुन्हे शाखेच्या पथकानं धर्मवीर संभाजी तलाव ते जगदीश मंगल कार्यालय या रस्त्यावर प्रदीप अशोक गुरव, वय 36, राहणार रेवण सिद्धेश्वर नगर, बसवेश्वर मठाच्या शेजारी, जुना विजापूर नाका, झोपडपट्टी, सोलापूर याला ताब्यात घेतलं. त्याची सखोल चौकशी केली असता त्याच्या पाठीवर असलेली बॅग रेल्वे स्टेशनसमोरील रस्त्यावरून एका माणसाकडून हिसका मारून चोरल्याचं त्यानं कबूल केलं. या बॅगेत चोरलेली 45,200 रुपयांची रक्कम मिळून आली. त्यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा उघडकीस आला. प्रदीप गुरव याच्या ताब्यातील विना नंबर प्लेट काळ्या रंगाची मोटारसायकल 10 वर्षांपूर्वी सिव्हिल हॉस्पिटलमधून चोरल्याची कबुलीही त्यांनी दिली. त्यावरून सदर बाजार पोलीस ठाण्यातील दुसरा गुन्हा उघडकीस आला. त्याचप्रमाणे तानाबाना चौक ते वल्याळ बगीच्याकडे जाणाऱ्या रस्त्यावर गस्त घालत असताना उदयकुमार रामलू कामूर्ती आणि आनंद श्रीरामलू नक्का यांना विना नंबर प्लेट असलेल्या संशयित मोटारसायकलीसह ताब्यात घेण्यात आलं. त्यांची सखोल चौकशी केली असता ती मोटारसायकल चोरल्याची कबुली त्यांनी दिली. यावरून जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा उघडकीस आला. पाच्छापेठेतील विणकर बागेमध्ये गस्त घालत असताना रतन सोमनाथ माटे, वय 27, राहणार मड्डी वस्ती, बुद्धविहार, जुना तुळजापूर नाका, सोलापूर याला ताब्यात घेतला असता त्याच्या ताब्यातील मोबाईलबाबत सखोल चौकशी केली असता त्यानं तो मोबाईल चोरल्याचं कबूल केलं. यावरून जेलरोड पोलीस ठाण्यात दाखल असलेला दुसरा गुन्हा उघडकीस आला. दोन इसम डोणगाव रोड परिसरातील मुस्लिम स्मशानभूमीच्या पुढे जुन्या पत्र्याच्या शेडबाहेर थांबल्याची माहिती मिळाल्यावरून विनायक विठ्ठल गायकवाड, लखन अशोक गायकवाड यांना ताब्यात घेऊन पत्रा शेडची पाहणी केली असता त्यामध्ये चोरीचे 7 LED TV ठेवल्याचं दिसून आलं. विनायक गायकवाड आणि लखन गायकवाड यांनी त्यांच्या आणखी 2 साथीदारांसह अर्थात रोहित रमेश गायकवाड आणि राजकुमार उर्फ भोला आनंदय्या स्वामी यांनी मिळून 1.5 वर्षापूर्वी विद्यापीठाजवळ असलेल्या रस्त्यावरील एका टेम्पोमधून हे 7 LED चोरल्याची कबुली दिली. त्यावरून फौजदार चौडी पोलीस ठाण्यात दाखल असलेला गुन्हा उघडकीस आला. अशा प्रकारे 6 आरोपींकडून रोख रक्कम, 2 मोटारसायकली, 7 LED TV, 1 mobile असा एकूण 3,69,200 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून 5 गुन्हे उघडकीस आणले. ही कामगिरी पोलीस आयुक्त एम राजकुमार, पोलीस उपायुक्त डॉक्टर दीपाली काळे, सहाय्यक पोलीस आयुक्त राजन माने, शहर गुन्हे शाखेचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील दोरगे यांच्या मार्गदर्शनाखाली PSI Mukesh Gaikwad, police अंमलदार नंदराम गायकवाड, वाजिद पटेल, योगेश बर्डे, संजय साळुंखे, आनंद गडदुरे, सिद्धाराम देशमुख, अजय गुंड यांनी बजावली.